श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाच किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज हलवाई स्टाईल मिठाई बनवणार आहे, कलाकंद. तर त्यासाठी मी फ्रेश क्रीम म्हैशीचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही दूध घेऊ शकता. तर मी दूध गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. तर ह्या दुधापासून आपल्याला पनीर बनवायचं आहे. तर त्यासाठी मी एका वाटीमध्ये दोन चमचे लिंबाचा रस आणि दोन चमचे पाणी घेतलेलं आहे. तर ते ह्यामध्ये मी ॲड करणार आहे, जेणेकरून हे दूध फाटेल आणि त्याचं पनीर बनेल. तर ज्यावेळी आपण लिंबाचा रस ॲड करतो तेव्हा मिडी पूर्ण मंद गॅस ठेवायचा आणि दूध असं एक एकसारखं ढवळत राहायचं. मंद गॅसवरच पनीर बनवायचं, जेणेकरून ते सॉफ्ट होतं. कधीही बनवा, एकतर गॅस बंद करायचा किंवा पूर्णपणे बारीक गॅस करायचा. तर आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. तर मी गाळ एक गाळणी घेणार आहे. त्या गाळणीमध्ये हे पूर्ण पनीर गाळून घेणार आहे. मी कापडाचा वापर नाही केलेला, कारण मला हे बांधून ठेवण्याची काहीही गरज नाही आहे. मला हे आहे असंच अवेलेबल आहे असंच मी पनीर वापरणार आहे. एक दहा मिनिटाच्या आतच ही बर्फी आपली तयार होते. भेसळयुक्त बर्फी जी हलवाईच्या दुकानात मिळते त्या बर्फीपासून आपल्या मुलांना वाचवण्यासाठी अशा प्रकारची आपण बर्फी बनवू शकतो. तर मी थंड पाणी एक ग्लास घेतलेला आहे. तर ते मी ह्यामध्ये असं स्वच्छ पनीर धुवून घेणार आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जो आंबटपणा आहे तो पूर्णपणे जाईल. तर अशा प्रकारे पनीर बनवून तयार झालेलं आहे माझं. ते मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे पनीर बनवू शकता. तुम्हाला पनीरच्या भाजीसाठी सुद्धा तुम्ही असं पनीर बनवू शकता. तर एक कढई घेतलेलं आहे. कढईमध्ये एक वाटी दूध घेतलेलं आहे. कढई छान गरम झालेलं आहे, दूधही छान उकळत आहे. तर त्यामध्ये मी ज्या वाटीनं दूध घेतलेलं आहे त्याच वाटीने मी मिल्क पावडर ही सुद्धा ॲड केलेली आहे. त्यामध्ये मी थोडी पहिला ॲड करून ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आणि नंतर राहिलेली मिक्स करणार. एक वाटी दूध, एक वाटी मिल्क पावडर. म्हणजे जर तुमच्याकडे मेजरमेंटचे कप असेल तर एक कप दूध तिथंच एक कप मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ते अवेलेबल नाही, त्यामुळे मी वाटीचा वापर करत आहे. तर मी व्यवस्थित असं दूध मिक्स दुधात मिल्क पावडर मिक्स केलेली आहे. उरलेली मिल्क पावडरसुद्धा मी ह्यात व्यवस्थित अशी मिक्स करणार आहे. तर खव्याचा किंवा बाकीचा कोणत्याही गोष्टीचा वापर न करता मी ही बर्फी एक दहा मिनिटात तयार करून दाखवणार आहे तुम्हाला. ही दहा मिनिटात बर्फी तयार होतेच शंभर टक्के. तर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायची मिल्क पावडर दुधामध्ये. तर आपण जे बनवलेलं पनीर आहे ते आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत थोडं थोडं. आता असा हातानं कुस्करूनच आपण त्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं. तर एक वाटी दूध, एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी पनीर. एक म्हणजे कपाचं जर असेल तर एक कप, मग आपण ज्या कपानं किंवा ज्या वाटीने घेईन त्याच वाटीने सगळं मेजरमेंट घ्यायचं.
जेणेकरून आपली बर्फी व्यवस्थित होईल ह्या प्रमाणाने तुम्ही जर घेतला तर. तर दुधाच्या वरची साय घेतलेली आहे मी अर्धी वाटी. तुम्ही जर फ्रेश क्रीम तुमच्याकडे अवेलेबल असेल ती सुद्धा तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. तर मी घरच्या घरीच कसं बनवायची बर्फी ते मी ह्यामध्ये सांगत आहे. तर मी दुधावरची साय घेतलेली आहे. मिल्क पावडर, दूध आणि पनीर आणि दुधावरची साय ही ह्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित असं ढवळत राहायचं. पूर्णपणे हे चा चारही पदार्थ यामध्ये मिक्स झालेले आहेत. दूध, मिल्क पावडर, पनीर आणि दुधावरची साय हे चारही पदार्थ ह्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. तर ज्या वाटीने आपण दूध घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता, खरं मला थोडंफार गोड लागतं त्यामुळे मी हे मेजरमेंट घेतलेलं आहे. आणि त्या मेजरमेंटप्रमाणे जर घेतला तर तुमची वडी खूप छान होते आणि जास्त असं तुटत पण नाही, हे पूर्णपणे त्याला छान येतं स्ट्रक्चर. तर साखर पूर्णपणे विरघळत आहे. असं व्यवस्थित असं ढवळत राहायचं. मिठाईचा पदार्थ जेव्हा आपण बनवतो तेव्हा तर आपण ह्याच्यात पूर्णपणे लक्ष देऊन व्यवस्थित असं बनवत राहायचं. जर आपलं जर लक्ष वेगळीकडे गेलं तर आपला हा पदार्थ बिघडू शकतो किंवा करपू शकतो. वेलची घेतलेली आहे मी दोन, ती व्यवस्थित मी कुटून घेणार आहे. ती यामध्ये मी ॲड करत आहे. व्यवस्थित अशी वेलची ॲड केलेली आहे यामध्ये. हे मिश्रण माझं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. तर ह्याचा पूर्णपणे एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत ही बर्फी आपल्याला अशीच हलवत राहायची. तुम्ही पाहू शकता माझं पूर्णपणे असं साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि पूर्णपणे कलाकंद हा तयार झालेला आहे. तर हा मी एका प्लेटला तूप ग्रीस करून घेतलेलं, तूप किंवा तेल आपण त्याला ग्रीस करू शकतो आणि त्यामध्ये आपण हे कलाकंद काढून घेणार आहोत. पाहू शकता कढईमधून तो वेगळा होत आहे. तर मी व्यवस्थित असं ह्यामध्ये काढून घेणार आहे. तर आपण प्लेटमध्ये काढल्यानंतर ना एक तासभर आपण फ्रीजमध्ये हा पदार्थ सेट करायला ठेवणार आहे. तर व्यवस्थित अशी बर्फी थापून घ्यायची, व्यवस्थित अशी थापून घ्यायची. आपल्याला जेवढा आकार पाहिजे तेवढ्या आकारात आपण ही बर्फी थापून घ्यायची. माझी थाळी अर्धीच होते, मला जरा जाडसर असाच कलाकंद हवा आहे त्यामुळे मी तेवढंच असं थापून घेत आहे.
तर हे पूर्णपणे जरा नॉर्मल कोमट झाल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये एक तासभर आपण सेट करायला ठेवायची. तर मी व्यवस्थित असं चाकून याला कोमट असतं म्हणजे थंड असतं थाळीमध्ये काढल्या काढल्याच छेद देत आहे. फ्रीजमध्ये सेट झाल्यानंतर त्याला बर्फीला कट करायला जरा अवघड जातं, त्यामुळं आपण आहे असंच पहिला छेद देऊन मग आपण सेट करायला ठेवणार आहोत. तर असा आपला कलाकंद तयार झालेला आहे. एक सहा ते सात मिनिटात. सुकामेवा मी गार्निशिंगसाठी टाकलेला आहे. बदाम, काजू, पिस्त्याचे काप मी ह्यामध्ये टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपला हा कलाकंद बनवून तयार झालेला आहे घरच्या घरी. तुम्ही तुमच्या भावासाठी रक्षाबंधन स्पेशल असा हा कलाकंद बनवू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे. हलवाईच्या दुकानातून आत्ताच आणल्यासारखा दिसत आहे. तर धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.